आणा इकडं. आजी, इकडं आणा.
अच्छा, जावा.
Yes, yes.
हे बसलेत आता ह्यांना. खरात आजी, सापडलं का?
नाही सापडत मला.
लय मोठं नाव आहे ना. आहे ना. मग पुरा बरं.
सुधा आजी जर लिहिलं तरी तर चालेल. ते बँकेचं होय, बँकेचं थोडी आहे.
बरं, चालेल ना आता, आहे का नाही? केली आपली असं.
हा, जाऊ द्या, काही नाही.
शिकवलं मला असं करा.
मैत्रिणीला दाखवताय का? मैत्रिणीला दाखवताय का?
ना मला सांगतील ना, मला दिसत काय दिसत.
पुस्तक आणलं म्हणजे सांगायचं, इथे हे करायचं.
चांगलं आहे.
तिथं सांगू ना.
हो.
तुम्हाला नाही, मीच लिहितो. तुम्हाला काही नाही. फक्त तुम्ही साईन करा. तुम्ही काही नाही लिहायचं. नंतर तुम्ही.
ह्या ह्यांना आजी म्हणतात. बघा, ह्या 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 ह्यांना आजी म्हणतात. बघा आता कसं करायचं, बघा कसं करायचं. त्या त्या तुम्हाला आजी म्हणतात ना?
पुस्तकाचं नाव.
मी त्यांना आई म्हणते, ते मला आजी म्हणते.
हा, बघा आता.
किती बघा आता.
बघा आता.
काय चाललाय.
हं?
म्हणून दिवस काढायचे आपण.
ह्या तुमच्या आई आणि त्यांच्या आई तुम्ही आणि तुमच्या आजी त्या, है ना?
कोण आहे लेखक?
लेके चलते हैं हम तुमको, चलो.
भगवद्गीता आहे. गीता.
श्रीमद ए.सी.
हे होय का? हे होय का लेखक? लेखक आहे का? पुस्तक कोणा काढलं? कृष्ण कृष्ण ते नाही.
उघडा दरवाजा, उघडा माऊली.
तेच होय का? तेच होतं. सुधारित आणि विस्तारित संपूर्ण आवृत्ती. कृष्ण कृष्ण. संस्थापक हे आहे, हे आहे. आंतरराष्ट्रीय.
बोला, झाली का नोंदणी?
हो, झाली.
पुस्तक नोंदणी झाली लायब्ररीत?
भगवद्गीता आवडीने घेतली वाचायला.
वाचा वाचा.
रोज थोडी थोडी वाचते.
हो.
एक मिनिट थांबा.
आणि मग झाली की देईल. जाऊ?
हो, हळू जा.
हे घे.
घ्या, एकच बस का?
एक तर वाचून उचलून काय.
मस्त घेतलं, वा, मस्त की.
होतच होते.
अं?
पण माझ्याकडे एक पुस्तक आहे.
बर.
हा. मंत्रशास्त्राचं विज्ञान.
बर, हो, ठेवल्यावर वाचतील, ज्यांना वाचायचे ते वाचतील.
हो, तेच ना. थोडे ठेवते ते.
पण त्यांचं बघून लागेल. हं? वाचाल तर वाचाल असं म्हणतात ना, परंतु आता म्हातारपणामध्ये डोकं नको ते. वाचा. आपण पुढच्या महिन्यामध्ये तुमचे डोळे चेक करून घेऊ, मग चष्मा बनवू. हं? आता वाचा, उजेडात वाचायचं, अंधारात नाही वाचायचं, लाईट लावून वाचायचं. ठीक आहे, बसा इथे बसून वाचायचं तर वाचा.
आई वाचू का?
बसा बसा. पुरे का जागा?
हा?
जागा पुरे का?
भरपूर जागा आहे, इथपासून आहे.
जरी साक्षरता परमेश्वर सुद्धा हे पुस्तक
खूप मोठा वाटायला लागलाय आता.
हो ना.
वाचकांना सादर करताना आम्हाला फार आनंद होत आहे. हे पुस्तक आहे.
तिकडं जातं ना, मग छान सगळ्यांना सवयी आहेत, तशीच तुम्हाला पण आता वाचायची सवय लागेल.
हां.
आपल्या सगळ्या आजी आजोबांना पुस्तक वाचायची सवय आहेच, तुम्हाला पण.
अजून कोण आहे तुमचा?
वाघ आहे ना, असं दैवता वाद नष्ट करून त्यांना सुख, शांती, सुयश व समृद्धी प्राप्त व्हावी म्हणून समाज प्रबोधनाचे कार्य करीत आहे. हे जग सुखी व्हावे व आपले राष्ट्र सर्वात इतर सर्व राष्ट्राच्या पुढे करतो. श्री
वाचा वाचा.
रूप गोस्वामी यांनी या भौतिक जगामध्ये चैतन्य महाप्रभूंची इच्छा पूर्ती करणारे आंदोलन स्थापन केले आहे. मला कधी आपल्या चरणकमलांचा आश्रय प्रदान करतील मला.
में चेहरे का उजाला लेकर तेरी वीरान सी रातों का सजाया हमने मकान.
वा, तुम्हाला तर जुनं जुनं हे आठवायला लागलं तुमचं तरुणपण.
हे शायरी बी आहे, जुनी शायरी.
जुनी शायरी आठवायला लागली का?
हम्म.
मस्त मस्त.
बोले आम्ही बी पराक्रम केले, शायरी बिरी पाठवायचे ना आम्ही पहिले बी.
हो ना?
हो मग. ते आहे असं असायचे पहिले बी.
कोणाला पाठवायचे शायरी? मैत्रिणी का?
मैत्रिणी.
हा, त्यांना शायरी काळेचे पांढरे झाले, पांढरे पण राहिले नाही, निघून गेले सगळे.
झाले तर काय टिकत नाही राहिले.
हम्म.
आता मी मोबाईल धरलाय, त्याच्यामुळं मला काही त्यांच्यासोबत जाता आहे मोबाईल ट्रॉलीसाठी. आजी आजी बघायला आली.
छान छान, चटकन सापडून येतं सगळं.
सगळा इकडचा सगळा पसाराच गेला ना. हा हा आपला इथे सगळा पसारा होता, तो पसारा गेला ना.
अगं आई गं, मस्त मस्त. हे हे सगळे चांगलं झालंय.
मस्त का?
छान. भांडी ठेवायला खरकटी.
नाही.
असा प्रकार आहे. हा, सगळं छान.
टाकी टाकी टाकी, इकडे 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 टाकी.
ही टाकी आहे होय.
हा.
हे पाण्याची टाकी.